सेवकाची प्रार्थना, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि सेवकाला आलेले प्रॅक्टिकल अनुभव या आधारे charcha baithak सुरू असते. charcha baithak असते कशासाठी? charcha baithak असते margdarshan अनुभव ऐकण्यासाठी. बाबांनी सेवक घडविले परमेश्वराच्या प्राप्तीसाठी. ही charcha baithak आहे. आतापर्यंत बरेच margdarshan झालं, सारे अनुभव आपल्याला चांगले चांगले मिळालेले आहेत. आता अनुभव म्हणतो आपण, अनुभव कसा असते? आपल्या कोणतीही घटना घडली आणि त्या घटनेवर आपण काय उपचार केला तो आपल्याला अनुभव येते, त्याला म्हणतो आपण अनुभव. आता माझ्या घरची गोष्ट मी सांगतो. मला व्ही आर सी मध्ये इंजिनिअरिंग कॉलेजला माझी सर्व्हिस होती आणि माझा मुलगा बारावीला शिकत असताना, मला दोन मुलं आहे, एक मुलगा इंजिनियर आहे. आता हा मुलगा जो म्हणत आहे मी, तो सर्प पकडत होता, पण आम्हाला काही माहितीच नाही. तो कोणाजवळ सोनेगाव त्यांचे मित्र त्यांच्या सोबत त्याला कॉल आला आणि तो साप पकडायला गेला. आता साप पकडताना त्याला साप चावला. तिथे चावल्यानंतर त्या त्या मुलांनी तिथे फूक मारली बाबाला. ती काय केलं त्यांनी त्याचं त्यालाच माहीत. तिथून मग घरी आला. घरी आल्यानंतर बाबाच्या प्रतिमेजवळ बसला, तिथे तीर्थ केलं, फूक मारली, जे काही करायचं त्यांनी आपल्या मताप्रमाणे त्यांनी केलं आणि बाहेर निघाला. तर त्याची आई होती, आईला त्यांना सांगितलं की नाही का मला साप चावला म्हणून. हं? तर त्याच्या सोबत त्याचे मित्र होते, त्याला विचारते, अरे बाबू याला काय झालं रे, काहून असं ना? काकू त्याला साप चावला. हा साप चावला. आणि तो पोरगा त्या मित्राबरोबर त्या चौकात निघून गेला. मग जेव्हा मी घरी आल्यानंतर आमची पत्नी आम्हाला म्हणते, तुम्ही त्या मुलाला रागवा नाही ना काही नाही म्हणते. हा अरे मला आश्चर्यच वाटलं, मला आपण परमात्मामध्ये आहोत, आपला मुलगा ना खर्रा खात ना पान ठेल्यावर जात ना कोणाची हसी मजा करत, केलं काय त्यांना? हा काय झालं म्हटलं, हा आपण परमात्माचे आहे. नाही म्हणे त्याला साप चावला. हा साप चावला साला, मला बी थोडस चक्कर आल्यासारखंच वाटलं वाईट. अरे गेला कुठे तो? तर म्हणे तो चौकात निघून गेला म्हणे मित्राबरोबर. बरोबर ठीक आहे. तरी पाणी वगैरे केलं मी आणि थांबलो. मग थोड्या वेळात तो पोरगा आला घरी. घरी आल्यानंतर त्याला मी म्हणतो, बाबू हे तुला शहाणपण कोण सांगितलं रे असं करायला? हा, अरे आपण परमात्माचे सेवक आहोत. हा, आपल्याला हे बाबांनी सांगितलं का तुम्हाला? हा, तर तो पोरगा मला म्हणते, बाबा मी गलत का करतो, मी गलत का करतो? अरे मला तू म्हणतो गलत का करतो? गलत नाही तर काय आहे रे हे? हा, तुला काही खेळ दाखवायचा आहे का लोकांना? साप का मदारी बनायचे आहे का? आणि हे तू असं करतो? बाबा ज्या दिवशी या मार्गात आलो त्या दिवशी आपण मेलो. मेल्या माणसाला कोणती भीती आहे हेच मला सांगा. मेलो आपण. मरने के इरादे जीने के काम आए, होठों पे baba haunmanji का नाम आए. त्याच वेळेस मेलो. मला कॉल आला, मी ते तेच भगवंताला प्रणाम करतो आणि त्याला म्हणतो, बाबा भगवंता माझ्यासोबत चला, मला मदत करा, नाही तर दोन पैकी कोणीतरी मरणार आहे, मरणार. बाबा तुम्ही माझ्यासोबत चला. आणि तो पोरगा म्हणे मी जातो आणि त्या सापाला पकडतो, परमेश्वर माझ्यासोबत आहे. म्हणे भगवान भगवान है मेरे पास में, मैं हूं सदा भगवान का. अरे भगवान के मंदिर में दीपक जले नित ज्ञान का. भगवान है बोले मेरे पास, मेरे को कोई डर नहीं. आपण त्याच वेळेस नाही. अरे वा पोरा, काय पोराचे हिम्मत, काय त्यांच्या ध्येय समजा पोरांच्या. हा, आणि म्हणे मी पकडतो. जर म्हणे मी तिथे नाही गेलो तर त्या घरच्या व्यक्तीला साप चावत तर त्याची ट्रीटमेंट झाली तर ठीक, मरण नाही तर ट्रीटमेंट झाली तर ठीक, नाही तर कोणाला म्हणा अरे माझ्या घरात साप घुसला रे दादा, कोणी लाठी घेऊन येईल तर सापाला मारल, होईल ना कोणतरी मरण नाही. मी जातो आणि त्या सापाला त्यांच्या समोर पकडतो आणि पिशवीत भरतो, आणतो आणि फॉरेस्ट अधिकाऱ्याला फोन करून जंगलामध्ये सोडून देतो. का गलत करतो? भगवंत आपल्या जवळ आहे ना. मग म्हणून मरने के इरादे जीने के काम आए, वो तो पे baba haunmanji का नाम आहे. परमेश्वर आपल्या जवळ. तो झाला अनुभव. सापाच्या जहर उतरते एवढी आपल्या जवळ शक्ती दिलेली आहे परमेश्वराने, एवढी कृपा आहे आपल्या जवळ. अरे सुखी केले बाबाने या दुःखीचे जीवन, अरे कधी संपणार नाही असं दिलं धन बाबा जुमदेवजींना का कमी केलं? बाबाने एवढं धन दिलं आपल्या देव. अरे तुम्हाला काटा नाही रुतत, गोटा नाही रुतत आणि माझा सेवक कधी कोणासमोर हात नाही फैलवत, एवढं बाबानं दिलं. कधी माझा सेवक दुःखी कष्टी राहणार नाही या मार्गात जुडल्यावरती. म्हणून म्हण आहे ना की फिराचारी धामा फिरून पायी, अरे अशी कृपा सेवकांनो जगामध्ये नाही आहे की नाही? ही कृपा बाबांनी आपल्यासाठी काय करून दिली? बाबाच्या घरी दुःख होतं म्हणून बाबांनी तर भगवंताची आराधना केली, जे काही करायचं ते बाबाने केलं. पण बाबाच्या ते दुःख दूर झालं. पण बाबानं म्हटलं, अरे बाबा भगवंता, तुम्ही ना माझं दुःख दूर केलं, काही नवल नाही केलं. माझ्यासारखे या जगात कितीतरी दुःखी कष्टी लोक आहेत, त्याच्या दुःख दूर व्हायला पाहिजे. बाबाने ना आपला विचार केला, आपल्या सेवकांच्या बाबांनी, गरीब लोक जागले पाहिजे म्हणून हा मार्ग आहे. सेवक जागो, आगे तूफान है, जो जागेगा सो पाएगा, अरे सोएगा तो खोएगा. म्हणून जागने के लिए बाबा ने अपने को बताया है. तो सब जन बाबा क्या charcha baithak में जाना, बाबा का आदेश का उल्लंघन नहीं करना. सेवकांनो, बाबाच्या आदेशाचं उल्लंघन करू नका, charcha baithak जाण्यास विसरू नका. अरे तुम्ही बुद्धिमान असून बुद्धिहीन बनू नका. बाबांनी एवढं आपल्याला दिलेलं आहे, तरी मग आपण काय विसरतो? दुःख येण्याचं कारण काय आहे? अरे चुकला म्हणून दुखला तर सांगते कोणाले? हा, दुःख येण्याचं कारण काय? हा, आपण सुखी झालो, कार्यकर्ता मार्गदर्शकांना आपल्याला कार्य दिले, कार्य केले, सुखी झालो तर आपणच सांगतो, आणि मग आपल्याला दुःख येतेच काय? कारण मी चुकतो, चुकलं म्हणून दुखलं तर सांगते कोणाले? आणि बाबाच्या नियमाने वागतो का? विचार आपल्या मनाने, आपल्याला आपलाच विचार करावा लागते. आपली गलती कुठे चुकली, काय चूक झालं, कुठं चुकलो मी, याची गलती आपल्याला शोधावं लागते. अपनी करनी अपने अपनी करनी उतारो पार, बाप बेटे का क्या विचार. आपल्याला आपलंच उतरायचं आहे. आणि बाबाने जे शिकवण दिली त्या शिकवणीनं आपल्याला चालायचं आहे. आता इथे हवन झालं, बरोबर? हवन झालं, आपण म्हणतो बाबाच्या आदेशाचं पालन, बाबाच्या आदेशाचं पालन, बाबांनी जे सांगितलं आदेशाचं करायचं. पण इथे हवन झालं, पण हवन पूर्ण झालं नाही, हवन थांबलं.
कसं थांबलं मी सांगतो की बाबाचा आदेश आहे, दया दुधाने हवन कुंड तुम्ही शांत केलं, साखर तुपाचा नैवेद्य दिला, हा आपण विनंती केली, जयघोष झाला. बाबा म्हणते नारायण तोडा आणि हवन कुंडात टाका, बाकीचे पाटावर ठेवा, नंतर प्रसाद घ्या. बाबाचा आदेश आहे. आणि त्या पुस्तकाला म्हणून म्हणून आहे की वाचा पुस्तक बेकार करू नका मस्तक. अरे वाचा तर जगात, नाही तर भंगार मध्ये तुका. कारण हे हवनाची विधी आहे, हे बरोबर झाली पाहिजे. तेव्हा बाबाला जो मंत्र दिला होता त्या व्यक्तीनं त्या सांगितलं हे विधी बरोबर झाली पाहिजे, नाही तर पागल होते, नाही तर मरते म्हणे. पण मानव हा मानवाच्या हाताने चुका होतात. परमेश्वर दयाळू आहे, माफ करते, पण आपली चूक सुधारली पाहिजे. आपण कोणी म्हणते आता आपण भगवान baba haunmanji उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम म्हणतो, काही म्हणतात ना, हा? त्यांना आणि यांना जमीन आसमानचा फरक आहे. त्यांना म्हणजे लांब झाला, हो लांब, आणि तुम्हीच म्हणता भगवान baba haunmanji उपस्थित आहे आणि बोट दाखवतात त्यांना तिकडे लांब. हे चुकीचं आहे. म्हणून शब्द सुधारणा करा, शब्द बोलताना विचार करा, करून बोला, बोलून विचारात पडू नका. ही charcha baithak त्यासाठीच असते. आपली कुठे चुकते, काय चुकते, चुकाची सोडवणूक होण्याकरता ही charcha baithak असते. विचार करा. म्हणून बाबा महाराज, अरे तत्व शब्द नियम से चलकर जीवन सफल बनाना, तत्व शब्द नियम से चलकर जीवन सफल बनाना, बाबा है साथ में, दुःख से नहीं घबराना. बाबा आपल्या सोबत आहे, कधी घाबरायचं नाही, तो चोवीस तास आपल्या जवळ आहे. मग अरे हिऱ्यापेक्षा शुद्ध मन तुझे, छाती आभाळाची, अरे चाल सेवका पाऊल टाक पुढे, तुला भीती कोणाची? बाबा म्हणतात कोणाची भीती आहे? म्हणून म्हणते बाबा, बाबाच्या म्हणणं आहे, हे सेवक मैं तेरे आंगन में ऐसी अमृत की वर्षा कर दूं, ऐसी अमृत की वर्षा कर दूं, तू वचन दे मरने का, मैं ऐसा रस भर दूंगा तेरे आत्मा में, वो परमात्मा का. तू वचन दे, तत्व शब्द नियम को आचरण में लाने का, तब होगा, नहीं तो मग हरी दे पलंगावरी असं मिळणार नाही. ही हे कृपा दिसायला सोपी आहे, पण वागणं कठीण आहे भाऊ. हो, आपण म्हणतो फोकटाचा मार्ग आहे, फोकटाचा नाही आहे. याच्यात आपण वचनबद्ध झालेला हो, म्हणून ते कृपा आपल्याला मिळाली. म्हणून म्हणे अरे दारू वाले, अरे बोतल पे बोतल पीने से क्या फायदा, बोतल पर बोतल पीने से क्या फायदा, रात को पी तो सवेरे तो उतर गई, अरे बाबा ने दिया है तत्व शब्द नेम की रस की प्याली पी ले तो सारी जिंदगी सुधर जाएगी, सुधर जाएगी. इतना रस है तत्व शब्द नेम बाबा ने दिया है. म्हणून शिवकांना वेळ झालेला आहे, तेवढ्यासाठी मी आपले शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार बाबा, नमस्कार.